थोडक्यामध्ये आपण भावार्थ पाहू आणि त्याच्या पावना म्हणजे तो भगवान परमात्मा जो आहे पतितांना पावन करणार आहे. पतित पावना दिना नाथ नारायणा, आणि तो दिनाचा नाथ आहे. मग असा हा पतिताला पावन करणारा दिनाचा नाथ जो आहे त्याचं नाव जे आहे ते मुखामध्ये राहो आणि रूप मनामध्ये राहो.
राहो नाम जपो वाणी ब्रह्मांड नायका. तो जो आहे तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नायक आहे. ब्रह्मांड नायका विश्वजनाच्या पालका, सर्व विश्वांचं तो पालन पोषण करणार आहे. आपण या पृथ्वीवर जन्माला येण्याच्या अगोदर आपलं इथं अन्न, हवा आणि पाणी याची निर्मिती करून ठेवणारा तो आहे आणि पालन पोषण करणारा तो आहे. जीवीच्या जीवा तुका म्हणे देव देवा. मग तुकाराम महाराज शेवटच्या चरणामध्ये म्हणतात की तो सर्व जीवाचा जीव, म्हणजे आता या पृथ्वीवर जेवढे काही म्हणून जीव आहे त्या सर्व जीवाचा तो जीव आहे आणि त्याचं नाम जे आहे ते मुखामध्ये राहो आणि त्याचं रूप जे आहे ते मनामध्ये राहो असा सांगणारा भावार्थ आहे. विठ्ठल. आपण अभंगामध्ये शिरण्याच्या अगोदर देवाचा आणि आपल्या जीवाचा काही संबंध आहे का पाहून घेऊ. म्हणजे जीव आणि जीवात्मा आणि तो परमात्मा याच्यामध्ये काही बदल आहे का, काही वेगळेपण काही आहे का, हे पाहून घेऊ आणि त्याच्यानंतर मग आपण अभंगाकडे येऊ. आता बघा, भगवान परमात्मा नाही अशी जागा कुठे आहे का? नाही. विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. म्हणजे भगवान परमात्मा नाही अशी जागा या पृथ्वीवर कुठेच नाही. मग आपण आता जीव कुठे कुठे आहे थोडस पाहू शोधून आपण. विठ्ठल जळी स्थळी भरला, म्हणजे जळी म्हणजे पाण्यामध्ये. विठ्ठल कुठे भरला? पाण्यामध्ये. आता पाण्यामध्ये जीव आहे की नाही कोण सांगते? कोण? हा, तुमच्यापैकी सांगा, पाण्यामध्ये जीव आहे की नाही? हा, तुम्ही सांगा, पाण्यात जीव आहे की नाही? हा, आहे की नाही? आहे, शाबास. पाण्याचं रेणुसूत्र कोण सांगते? एच टू ओ, शाबास. मग त्याच्यामधला प्राणवायू कोणता आहे? एच टू ओ मधला एच एच म्हणजे हायड्रोजन, ओ म्हणजे ऑक्सिजन. आपण ऑक्सिजनमुळे जिवंत आहोत की हायड्रोजनमुळे? ऑक्सिजन, शाबास. म्हणजे ऑक्सिजन म्हणजे पाण्यामध्ये ऑक्सिजन आहे आणि ऑक्सिजनमुळे आपण जिवंत राहतो. म्हणजे याचा अर्थ असा की पाण्यामध्ये जीव आहे. बर, पाणी आपण पिलं नाही तर किती दिवस जिवंत राहू?
एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, त्याच्या पुढे शक्य नाही. म्हणजे पाण्यामध्ये जीव आहे. पटलं? खात्री पटली का? पाण्यामध्ये जीव आहे. बर, मग आता जीव जो आहे अन्नामध्ये आहे की नाही? आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म, म्हणजे अन्नामध्ये भगवान परमात्मा पूर्ण रूपाने भरलेला आहे. अन्नामध्ये परमात्मा भरलेला आहे. बर, हवेमध्ये जीव आहे की नाही? हवेमध्ये जीव आहे की नाही? आहे. हवेचे घटक कोण सांगतोय? हुशार कोण आहे तुमच्या गावात? हवेचे घटक, हवेमध्ये कोणकोणते घटक आहेत? हा, तो का तिकडून सांगायला की रे? हा हा, कोण सांगते? पटकन सांगा. हा हा, सांगा सांगा, काही लाजायचं नाही. हा, तुम्हाला नुसतं हो का, नुसता परमार्थ नाही, या जन्मामध्ये ये लोकी आसरी कीर्तीला प्राप्त व्हायचंय आणि मृत्यूनंतर परलोकामध्ये, दोन्ही ठिकाणी आपल्याला आसरी कीर्तीला प्राप्त व्हायचंय. हा, मग हवेमध्ये जीव आहे. बरं, हवा बंद झाली तर किती वेळ आपण जिवंत राहतो? हा, एक सेकंद, एक मिनिट म्हणू आपण, एक मिनिट, दीड मिनिट, त्याच्यापेक्षा जास्त वेळ जिवंत राहू शकत नाही. बहिणाबाई चौधरीनं फार सुंदर वर्णन केलंय बघा. आला श्वास गेला श्वास, देवा तुझं असं कसं रे तंतर, जगण्या मरण्यामध्ये एका श्वासाचं अंतर. जगण्या आणि मरण्यामध्ये किती अंतर आहे? एका श्वासाचं आहे. आम्ही शंभर वर्ष आयुष्य म्हणाला, पण जगण्या आणि मरण्यामध्ये फक्त एका श्वासाचं अंतर शिल्लक आहे. हवा नाही अशी जागा कोण दाखवतंय का मला या पृथ्वीवर? पृथ्वीवर कुठे जागा अशी जागा आहे का जिथं हवा नाही आहे का? नाही. मग आता बघा, जीव सुद्धा जळी स्थळी भरला म्हणता येईल की नाही आता? म्हणजे जिथं जिथं म्हणजे पाण्यात जीव आहे, अन्नामध्ये जीव आहे आणि त्याच्यानंतर हवेमध्ये सुद्धा जीव आहे, म्हणजे जीव सुद्धा सर्वत्र आहे. विठ्ठल विठ्ठल. बर, स्वतःच्या मर्जीनं चालतो तो देव परमात्मा. आपल्या मर्जीनं चालतो देव? कुणाच्या मर्जीनं चालतो? तो स्वतःच्या मर्जीनं चालतो. आपला जीव आपल्या मर्जीनं चालतो की त्याच्या स्वतःच्या मर्जीनं चालतो? स्वतःच्या मर्जीनं चालतो. येताना त्याच्या मर्जीनं येतो आणि जाताना त्याच्याच मर्जीनं जातो. एक माता म्हणली मला, महाराज माझा जीव माझ्या ताब्यात आहे. काय म्हणली? माझा जीव माझ्या ताब्यात आहे. मी म्हणलं कसं ताब्यात आहे? नको वाटलं तर आत्ता काढून टाकते आम्ही. म्हणून लक्षात घ्या, एक ध्यानात ठेवा. म्हणजे काय करणार आहे ते आत्महत्याच करणार आहे ना. हा म्हणजे जीव काढून टाकणार आहे म्हणजे काय करणार आहे? आत्महत्या करणार आहे. एक लक्षात घ्या, साप चावून मृत्यू झाला मोक्ष नाही. काय सांगितलं? साप चावून मृत्यू झाला मोक्ष नाही. पाण्यात पडून मृत्यू झाला मोक्ष नाही. ऍक्सिडेंट मध्ये मृत्यू झाला मोक्ष नाही. दवाखान्यात मृत्यू झाला मोक्ष नाही. फाशी घेऊन मृत्यू झाला मोक्ष नाही. विष पिऊन मृत्यू केला मोक्ष नाही. मग मोक्ष कशामध्ये? कल्याणकारी मृत्यू कोणता आहे? ज्या मायबापाचा मृत्यू आपल्या लेकराच्या मांडीवर घरामध्ये जातो तो कल्याणकारी आणि अमृतमय मृत्यू आहे. विठ्ठल विठ्ठल. म्हणून हा परमात्मा जो आहे तो स्वतःच्या मर्जीने चालतो आणि हा जीवात्मा सुद्धा स्वतःच्या मर्जीने चालतो. बरं, आता देवाचं आणि जीवाचं वजन बघू आपण, वजनामध्ये तुलना करून बघू. देवाचं वजन किती? कोण सांगते देवाचं वजन? मोजता येत नाही. रुक्मिणी मातेनं तोललं कशा बरोबर? तुळशी बरोबर, तुळशीच्या पानाबरोबर तोललं. त्या इतिहासाच्या खोलामध्ये मी जात नाही. आपण समजे वारकरी संप्रदायामधली माणसं. आणि तुम्हाला सांगतो, ज्ञानेश्वर माऊलीने हा वारकरी संप्रदाय जर चालू केला नसता या देशामध्ये तर माणसं की नाही लहान लहान लेकरं उकडून खा म्हणजे भाजून खाल्ले असते बघ. ह्या टोकापर्यंत माणसं गेली असते. आणि या देशामध्ये नाहीतर या जगामध्ये वारकरी संप्रदाय आहे म्हणून धर्म टिकून आहे. वारकरी संप्रदाय आहे म्हणून धर्म टिकून आहे. नाहीतर आपण वानरासारखं जीवन जगलो असतो, वानरासारखं जीवन जगलो असतो. आणि ज्ञानेश्वर माऊली या पृथ्वीवर जर अवताराला जर आले नसते तर तुम्हा आम्हाला इथेही येता आलं नसतं.
आपला विषय काय चालला? देवाचं वजन. देवाचं वजन रुक्मिणी मातेनं तोलणं आणि कुणाबरोबर भरले? तुळशीच्या पानाबरोबर झाले. पाठ आहे का प्रमाण? रुक्मिणी स्वस्थ कशा बसल्या, उठा की चला.
रुक्मिणी
रुक्मिणी स्वस्थ कशा
तुम्ही कशा बसलाय उठाची चला. रुक्मिणी तुम्ही स्वतः कशा बसलाय उठाची चला.
रुक्मिणी तुम्ही
रुक्मिणी तुम्ही स्वतः कशा बसलाय उठाची चला.
तुळशी दळा पारडी ठेविता,
तुळशी पाणी आहे तुळशी,
तुळशी दळ
आहे तुळशी
माधव झाला बरोबरीचा.
आठवणी.
रुक्मिणी तुम्ही स्वस्थ कशा
रुक्मिणी तुम्ही स्वतः कशा बसलाय उठाची चला.
म्हणजे परमात्माचं वजन किती? आपल्या घरात जे तुळस आहे की नाही, त्या तुळशीच्या पानाबरोबरचे येतं बघा वजनाला पारड्यामध्ये ठेवल्याच्या नंतर. मग आता जीवाचं वजन बघू आपण. जीवाचं वजन कोणी केलंय का आतापर्यंत? ऐकिण्यात आहे का? प्रमाणात तर कुठं नाही. आणि पुस्तकात कुठं आढळलंय का जीवाचं वजन? बरोबर. शिकायला आपण वर्गामध्ये कुठं कोण्या गुरुजीने सांगितलं का आपल्या जीवाचं वजन इतकं किलो आहे म्हणून? नाही. म्हणजे हा जीव जो आहे तो अतुलनीय आहे. विठाला विठाला. एखाद्या वेळेस देवाची तुला करता येईल आणि त्यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल त्यांच्या डोळ्यामध्ये कृपा आहे, डोळ्यामध्ये कृपा आहे, दोन्ही हातामध्ये आशीर्वादाचा वर आहे आणि चरणामध्ये आश्रय आहे आणि मुखामध्ये अमृत आहे.
आणि असे शांतीनाथ बापू तुम्हाला पहिली म्हणजे सप्ताह आपला सुरुवातच यांच्यापासून व्हायला लागलेला आहे. खरंच आपलं पुण्य आहे, आपलं भाग्य आहे. आणि ज्या गावामध्ये सात दिवस भगवंताचं नामचिंतन घडतं त्या गावामध्ये यम ढुकून बघत नाही, अकाल मृत्यू येत नाही. आता यम येत नाही म्हणजे एकानं म्हणला महाराज औषध पिऊन कीर्तनात बसल्यावर कसं होतंय? काय म्हणला? कारण प्रमाण आहेत ना, जिथं हरिनामाचा गजर होते तिथं यम येत नाही. यमाला तिथं जाऊ नका म्हणून सांगितलं देवानं. देव हा जाऊ नका तिथे, त्या गावाला सुद्धा जाऊ नका म्हणून सांगितलंय. हा मग एकाने काय म्हणला, आणि महाराज जर विष पिलं आणि मग येऊन कीर्तनात बसलं तर कसं होईल? आता मला सांगा, आता विष पिऊन येऊन बसल्यावर तर त्याचं काम करणारच, पण काल मृत्यू ज्याला म्हणतो आपण तो कुणालाही सोडत नाही. काल मृत्यू कुणालाही सोडत नाही, पण अकाल मृत्यू जो आहे, अयोग्य वेळेला येणारा जो मृत्यू आहे तो मात्र येत नाही. विठ्ठल विठ्ठल बाहेर आयुष्यभर बी त्रास दिलं आणि मरताना बी जागरण करावं लागायला म्हणतात. हा. आणि जर समजा सकाळी सकाळी जर मेलं तर दहा वाजेपर्यंत बाराचा टाइम देऊन टाकून देतात लगेच. हा, ह्या शरीरामध्ये जीव आहे तोपर्यंत ह्या शरीराला किंमत आहे. जीव गेला की संपलं. आणि जाळल्याच्या नंतर या शरीराची किती राख होते माहितीये का? जाळणं म्हणजे जाळत न घालता बरं का, तीनच मुठी म्हणा भागवतामध्ये सांगितले. या शरीराला जर समजा जाळलं फक्त तीन मुठी राख होते म्हणा. बघा आता तीन मुठ मूठ राख होणार हे शरीर,
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
त्याला किंमत कशामुळे आहे? ह्या शरीरामध्ये जीव आहे म्हणून. आणि हा जीव जर नसेल तर या शरीराला किंमत नाही. मग आता मला सांगा, पतिताला पावन करणारा कोण आहे हो? रघुपती राघव राजा राम
पतित पावन सीताराम, रघुपती राघव पतित पावन सीताराम.
बोला. बाकीच्यांनी टाळी वाजवायचं. वा.
पतित पावन सीताराम, सीताराम सीताराम, पतित पावन सीताराम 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 पतित पावन सीताराम रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
वा, तो पतिताला पावन करणारा सीतेचा राम आहे. तो सर्वांना पावन करतो. मग आता दीन कुणाला म्हणावं? एकानं म्हणला, महाराज ज्याच्याकडे पैसा नाही, ज्याच्या घरावर स्लॅब नाही, ज्याच्याकडे बसायला गाडी नाही, असल्याला दीन म्हणावं. ही आजची व्याख्या आहे बरं का, आजकालची. पण मी म्हणतो गाडी आहे हो, दोन चाव्या घरी आहेत का? खिशात दोन्ही बी चाव्या असतील तर गाडी त्याची. एक चावी कुठे ते तुकाराम पाटील बँकेला. एक चावी ट्रॅक्टर दारात आहे हो, दोन ट्रॅक्टर आहेत एक सोडून, पण दोन्हीच्या चाव्या एक एक कुठे आहेत? फायनान्स वाल्याकडे. हा, घर चार मजली आहे. मी म्हणलं बैनामा कुठे आहे? ओरिजिनल दाखव तुमचं. हा, ओरिजिनल बैनामा कुठे आहे तुमचा? त्यानं म्हणाले बँकेकडे ठेवला हो महाराज. असं का? मग घर कुणाचं? माझं. श्रीमंत देणारा सावकार असतो, दुसऱ्याला जो देतो तो सावकार, आणि घेतो तो तो कशाला श्रीमंताला नुसता भुक्कड हो. विठाला विठाला.
हॅलो हॅलो.
एक लक्षात घ्या, हे गाड्या बंगले लई आहेत म्हणून श्रीमंत आहे म्हणायचं नाही. त्याच्याकडे दोन्ही चावी असल्या पाहिजे, बैनामा घरात कपाटात पाहिजे, संकात पाहिजे. अहो आज आम्ही महाराजांसोबत आम्ही जेवण केलं, महाराजांनी सांगितलं की तुमची खूप श्रीमंती आहे. घरावर पत्र होते, पण अतिशय अट्टहासानं सन्मानपूर्वक भोजन महाप्रसाद दिला. एक लक्षात घ्या, आपला बोलता बोलता विषय राहून गेला. कारण भगवंताने जीवा माणसांना ह्या भूक दिली. गरीब असो श्रीमंत असो त्याला भूक लागते.
ते हाराला हात लावा, दस्तीला. हा हो ऐक. हम्म. इकडे बघा महाराज, इकडे बघा महाराज, इकडे बघा.